Bass test completed. Now close your eyes and feel the vocal.
वैशाखात जत्रा भरते कळस गावाची. आशा आई आहे माझी भोळ्या ग भक्ताची. वैशाखात जत्रा भरते कळस गावाची. लखलखाट होतो तिथं दारू ग गोळ्याचा. लखलखाट होतो तिथं दारू ग गोळ्याचा. जत्रेचा सोहळा मोठा का.
जत्रा भरते वैशाख. जत्रा भरते वैशाखात तुझी कळस गावात. जीवाला वाटतंय बरं तुझ्या मंदिरी आल्यावर. जीवाला वाटतंय बरं तुझ्या मंदिरी आल्यावर. आई पाहून तुझा मुखडा आनंद वाटे चेहऱ्यावर. पाहून तुझा मुखडा आनंद वाटे चेहऱ्यावर. शोभून दिसते मूर्ती छान तुझी त्या शेंदरान. शोभून दिसते मूर्ती छान तुझी त्या शेंदरान. जत्रा भरते वैशाख. जत्रा भरते वैशाखात ग तुझी कळस गावात. जत्रा भरते वैशाखात ग तुझी कळस गावात. जत्रा भरते वैशाखात ग तुझी कळस गावात. नदीच्या काठाला आईच शोभत या ठाण. मंदिर तुझं भरतय सारे भाविक भक्तान. नदीच्या काठाला आई शोभत या ठाण. मंदिर तुझं भरतय सारे भाविक भक्तान. आशीर्वादान मला गाई हसवलं गालात. आशीर्वादान मला गाई हसवलं गालात. जत्रा भरते वैशाखात ग तुझी कळस गावात. भरते वैशाखात ग तुझी कळस गावात.
तुझी कळस गावात. जत्रा भरते वैशाखात ग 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 तुझी कळस गावात. वीर दीपक पथवे बाळाची सेवा घे ग तू मानून. दीपक पथवे बाळाची सेवा घे ग तू मानून. वीर दीपक पथवे बाळाची सेवा तू मानून. बाळाची सेवा घे ग तू मानून. शंकर भाऊन गाणं तुझं गाईला आनंदान. शंकर भाऊन गाणं तुझं गाईला आनंदान. आई काशाई ग्रुपची सारी पोरं राहू दे चरणात. आई काशाई ग्रुपची सारी पोरं राहू दे चरणात. जत्रा भरते वैशाखात ग तुझी कळस गावात. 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 आई काशाई माझी माऊली बसली नटून थाटात. आई काशाई माझी माऊली बसली नटून थाटात. जत्रा भरते वैशाखात ग तुझी कळस गावात. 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 माईची मूर्ती शेंदराची. भाविक भक्ताला तिला बघण्याची घाई. माझ्या येडमाला जीव वर खाली, माझी येडमाई.
लागला मला नाद आता देवीच्या गाण्याचा, लागला मला नाद आता देवीच्या गाण्याचा.
जत्रेचा सोहळा मोठा काशाई मातेचा, जत्रेचा सोहळा मोठा काशाई मातेचा. काशाई आहे माझी भोळ्या ग भक्ताची, वैशाखात जत्रा भरते कळस गावाची. काशाई आहे माझी भोळ्या ग भक्ताची, वैशाखात जत्रा भरते कळस गावाची. लखलखाट होतो तिथं दारू ग गोळ्याचा, लखलखाट होतो तिथं दारू ग गोळ्याचा. जत्रेचा सोहळा मोठा काशाई मातेचा, जत्रेचा सोहळा मोठा काशाई मातेचा. कोणी देती ग नारळ, कोणी खण ग पातळ, देवीच्या दरबारी चाले जागर गोंधळ. कोणी देती ग नारळ, कोणी खण ग पातळ, देवीच्या दरबारी चाले जागर गोंधळ. गोंधळाच्या संबळाचा आवाज जोराचा, गोंधळाच्या संबळाचा आवाज जोराचा. जत्रेचा सोहळा मोठा काशाई मातेचा, जत्रेचा सोहळा मोठा काशाई मातेचा. प्रवरेच्या काठी शोभे काशाईचं ठाण, सत्वाची देवी तिचं भक्तावर ध्यान. प्रवरेच्या काठी शोभे काशाईचं ठाण, सत्वाची देवी तिचं भक्तावर ध्यान. आनंदाचा सोहळा चाले मानाच्या काठीचा, आनंदाचा सोहळा चाले मानाच्या काठीचा. जत्रेचा सोहळा मोठा काशाई.
नमस्कार मंडळी, आपण आत्ताच बघितलं की या कळसगावची यात्रा अतिशय उत्साहात साजरी झाली, ती आज संपन्न होत आहे. आपण या यात्रेचा आनंद घेतला. सर्व कळस खुर्दमध्ये जे ग्रामस्थ आहेत त्या सर्वांनी या यात्रेचा अगदी मनपूर्वक आनंद लुटून आज ही यात्रा शेवट होत आहे. आणि या यात्रानिमित्त आलेल्या दुकानांचे आपण आत्ताच बघितलं की भरपूर असे दुकानं आलेत. या गावामध्ये परंपरा आहे की या गावामध्ये भरपूर दुकानं येत असतात आणि आमची काशाई बांबाईची यात्रा अतिशय उत्साहात साजरी होत असते. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आमची यात्रा आज बुधवारपर्यंत, मंगळवार ते 2 दिवस फुल चालते आणि आज तिचा शेवट होत आहे. तरी आपण सर्वजण आलात, या यात्रेचा आनंद घेतला, त्याबद्दल आमच्या कळसखुर्दच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आलेल्या पाहुण्यांचं अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत. आपण पुढच्याही वर्षी याच उत्साहाने यात्रेला यावं आणि या यात्रेची शोभा वाढवावी एवढं सांगतो मी थांबतो. धन्यवाद.